नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. D.Ed B.Ed झालेल्यांसाठी खूप आनंदाची बातमी. शिक्षक भरती 2025चे नवीन नियम जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन नियमानुसार नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. जाणून घ्या काय आहेत बदल. मित्रांनो, शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लाखो उमेदवारांसाठी 2025 हे महत्त्वाचे वर्ष असणार आहे. शिक्षक भरती नवीन नियम 2025 अंतर्गत अनेक नवीन बदल करण्यात आले आहेत, जे विशेषतः B.Ed धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेले आहेत. यावेळी शासनाने शिक्षक भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सोपी करण्याच्या दिशेने पावले उचललेली आहेत. नवीन नियमानुसार पात्र उमेदवारांना अधिक संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि भरती प्रक्रिया अधिक जलद आणि प्रभावी केली जाईल. शिक्षक भरती 2025मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी ही नवीन पुस्तिका महत्त्वाची आहे. या नवीन शिक्षक भरती नियमात कोणते बदल करण्यात आले आहेत आणि B.Ed धारकांसाठी कोणत्या विशेष तरतूद करण्यात आलेल्या आहेत, ते सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. शिक्षक भरती नवीन नियम 2024चे विहंगावलोकन. शिक्षक भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी सरकारने 2024साठी नवीन नियम जारी केलेले आहेत. या नियमावलीत अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत, जे उमेदवारांसाठी फायदेशीर ठरतील. B.Ed विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. B.Ed म्हणजेच बॅचलर ऑफ एज्युकेशन धारकांसाठी हे वर्ष अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नवीन नियमामध्ये B.Ed धारकांना विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. पूर्वी केवळ D.Ed धारकांनाच प्राधान्य दिले जात होते. आता B.Ed धारकांनाही प्राथमिक स्तरावरील अध्यापन पदांसाठी अर्ज करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. हा बदल लाखो उमेदवारांसाठी दिलासा देणारा आहे, ज्यांनी B.Ed पदवी प्राप्त केली आहे परंतु प्राथमिक शिक्षण पदासाठी अर्ज करू शकलेले नाहीत. B.Ed धारकांसाठी मुख्य फायदे पहा. प्राथमिक स्तरावर अर्ज करण्याची परवानगी. आता B.Ed धारकांनाही प्राथमिक शिक्षकांच्या पदासाठी अर्ज करू शकतात. अधिक संधी. माध्यमिक आणि वरिष्ठ माध्यमिक स्तरावर तसेच आता प्राथमिक स्तरावर देखील नोकरी मिळवण्याची संधी. सरलीकृत पात्रता निकष. पात्रता निकष सोपे केले गेले आहे, जेणेकरून अधिक उमेदवार सहभागी होऊ शकतील. पात्रता आणि निकष काय आहे पहा मित्रांनो. नवीन नियमामध्ये पात्रता निकष स्पष्टपणे परिभाषित केले गेलेले आहे, जेणेकरून कोणत्याही गोंधळ होणार नाहीत. मुख्य पात्रता अटी पुढील मुद्द्यांमध्ये वर्णन केलेल्या आहेत. पहिली आहे शैक्षणिक पात्रता. प्राथमिक स्तर B.Ed किंवा D.Ed धारक, माध्यमिक स्तर संबंधित विषयातील पदवी आणि B.Ed. वयोमर्यादा: किमान वय हे 21 वर्ष, कमाल वय सर्वसाधारण श्रेणीसाठी 40 वर्ष.
आरक्षित श्रेणीसाठी नियमानुसार सूट. CTET TET अनिवार्य. सर्व उमेदवारांना CTET किंवा राज्यस्तरीय TET उत्तीर्ण असणे अनिवार्य असेल. निवड प्रक्रिया कशी होईल पहा मित्रांनो. पात्र उमेदवारांची योग्य निवड करता यावी यासाठी शिक्षक भरतीच्या निवड प्रक्रियेतही काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. निवड प्रक्रिया पुढील टप्प्यांत पार पाडली जाईल. पहिलं आहे लेखी परीक्षा. परीक्षा बहुपर्यायी प्रश्नावर MCQ आधारित असेल. प्रश्नपत्रिका सामान्य ज्ञान, शिकवण्याच्या पद्धती आणि संबंधित विषयावर आधारित असेल. त्यानंतर मुलाखत. लेखी परीक्षेत यशस्वी झालेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. मुलाखतीत उमेदवारांची शिकवण्याची क्षमता आणि व्यवहारिक ज्ञानाचे मूल्यमापन केले जाईल. दस्तऐवज पडताळणी. अंतिम टप्प्यात सर्व आवश्यक कागदपत्रांची छाननी केली जाईल. परीक्षेचा नमुना कसा असेल पहा मित्रांनो. नवीन नियमानुसार परीक्षा पारदर्शक व्हावी आणि उमेदवारांना योग्य तयारी करता यावी यासाठी लेखी परीक्षेचा पॅटर्नही अपडेट करण्यात आलेला आहे. परीक्षेच्या पॅटर्नचा तपशील पुढे दिलेल्या मुद्द्यांमध्ये दिलेला आहे. प्रश्न प्रकार: एकाधिक निवड प्रश्न म्हणजे MCQS. प्रश्नांची संख्या एकूण 150 प्रश्न. वेळ मर्यादा 2 तास. विषय सामान्य ज्ञान, शिकवण्याची पद्धत आणि संबंधित विषय. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी असेल पहा मित्रांनो. शिक्षक भरती 2024 साठी उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज प्रक्रिया पुढील चरणांमध्ये पुढील पूर्ण केली जाईल. पहिले आहे नोंदणी. सर्वप्रथम उमेदवाराला अधिकृत वेबसाईटला भेट देऊन नोंदणी करावी लागेल. त्यानंतर आहे अर्ज भरणे. नोंदणीनंतर उमेदवाराला त्याचे वैयक्तिक आणि शैक्षणिक तपशील भरावे लागतील. त्यानंतर आहे कागदपत्र अपलोड करणे. शैक्षणिक प्रमाणपत्रे, ओळखपत्रे आदी आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. अर्ज फी भरणे. अर्जाची फी ऑनलाईन पद्धतीने जमा करावी लागेल. फॉर्म सबमिट करा. नंतर माहिती भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर फॉर्म सबमिट करावा लागेल. महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या मित्रांनो. नवीन शिक्षक भरती प्रक्रियेशी संबंधित काही महत्त्वाच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख जानेवारी 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख फेब्रुवारी 2025. लेखी परीक्षेची तारीख मार्च 2025. निकाल जाहीर करण्याची तारीख एप्रिल 2025. शिक्षक भरती 2025चे फायदे. नवीन शिक्षक भरती नियम अनेक प्रकारे फायदेशीर ठरतील. पहिलं आहे पारदर्शकता. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्याने पारदर्शकता वाढेल. जलद प्रक्रिया. लेखी परीक्षा आणि मुलाखत या दोन्ही लवकर घेतल्या जातील, जेणेकरून वेळेचा अपव्यय होणार नाही. अधिक संधी. बीएडधारकांना प्राथमिक स्तरावरही नोकऱ्या मिळवण्याची संधी मिळेल. तयारी कशी करावी पहा मित्रांनो. शिक्षक भरती प्रक्रियेची तयारी करताना पुढील गोष्टी लक्षात ठेवा. सामान्य ज्ञान नियमित वाचा. शिकवण्याच्या पद्धती आणि बालविकासाशी संबंधित विषयावर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर शेवटचे आहे, परीक्षेची पद्धत समजून घेण्यासाठी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.